ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुंबई पश्चिम उपनगर महिला आघाडी यांच्या वतीने वडार समाजातील होतकरू गरीब विद्यार्थी व विद्यार्थ्यांना मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजयराव चौगले साहेब, महाराष्ट्र उपाध्यक्ष राजू साडू साहेब, महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुधीर पवार साहेब, मुंबई अध्यक्ष यल्लाप्पा दादा कुसाळकर, मुंबई संपर्क प्रमुख संजय इरकर यांच्या प्रेरणेमुळे नवनिर्वाचित मुंबई पश्चिम उपनगर महिला आघाडी अध्यक्ष अर्चना दत्तात्रय लष्कर, महिला संपर्क प्रमुख आशा पवार, महिला सचिव शोभा जाधव, कोषाध्यक्ष गीता पाथरवट, महिला संघटक सुजाता माने यांच्या वतीने शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांच्या पालक असलेल्या माता भगिनी यांना महाराष्ट्र शासनाने नुकतेच सुरुवात केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ कसे घ्यावे यासाठी मोलाचे मार्गदर्शन यावेळी माता भगिनींना देण्यात आले. यावेळी मुंबई पश्चिम उपनगर महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी यांनी आपला सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाचे संयोजन आशाताई पवार, मुंबई पश्चिम उपनगर संपर्क प्रमुख यांनी केले.